रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय तुम्हा आम्हाला ज्याप्रमाणे एखाद्या मनुष्याला झोपेतून उठवावं आणि त्याला म्हणावं अरे उठ, सकाळ झालीये, त्याचप्रमाणे तुकोबाराय आपल्याला म्हणताय तुम्ही याचा विचार करा की तुमचं आयुष्य निघून जात आहे, तुम्हाला या संसाराच्या भवसिंधूमधून, या सागरामधून तरून जायचंय आणि तुमचा देह हा नाशिवंत आहे, तो एक दिवस जाणार आहे. आणि तुम्ही क्षणा क्षणाला विचार करा मायबाप की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कसं वागताय, कसं जगताय, काय कार्य करताय. आणि तुम्हाला जर हा संसाराचा भवसिंधू पार करायचा असेल, तरून जायचा असेल तर भगवंताची सेवा करा. असाच एक अतिशय गोड अभंग जगद्गुरु संत तुकोबारायांनी लिहिलाय, ज्या अभंगाचं नाव आहे क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया भा पार भवसिंधू. अतिशय गोड अभंग आहे, ज्यामध्ये तुकोबाराय तुम्हा आम्हाला जाणीव करून देताय की हा नाशिवंत देह आहे, हा देह एक दिवस जाणार आहे. या आयुष्यामधून प्रत्येक मनुष्याला एक दिवस निघून जायचंय मायबाप. बघा, पहिले आपण अभंग बघूया आणि नंतर त्या अभंगाचा भावार्थ बघूया. तुकोबाराय म्हणताय, क्षणाक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरोनी आवडी, करावी तातडी परमार्थाची, तुका म्हणे ह्य लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरून राहू. बघा, अतिशय गोड वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. तुकोबाराय तुम्हा मला म्हणताय, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. बघा, तुकोबाराय या पृथ्वी तलावर जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला सांगतायत, अरे माणसा, जाणाऱ्या आयुष्यातून निघून जाणाऱ्या प्रत्येक वेळेचं भान ठेव, प्रत्येक क्षणाचा विचार कर आणि तुला हा भवसिंधू, संसारिक भवसिंधू तरून जायचा आहे. आणि जर तुला संसारिक भवसिंधू तरून जायचा असेल ना, तर तुला प्रत्येक क्षणाला विचार करावा लागेल. हे जीवन खूप भयानक आहे. या जीवनामध्ये सुख दुःख अशा अनेक प्रकारचे वळण तुझ्या आयुष्यामध्ये येतील. तुला त्या प्रत्येक वेळेला स्वतःचं आत्मपरीक्षण करावं लागेल. तुला याचं भान ठेवावं लागेल की मी जीवनामध्ये जगत असताना कुठले सत्कर्म करतोय, मी भगवंताची भक्ती करतोय का, मी चांगले कामं करतोय का, मी रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये फक्त पैसा कमवण्यासाठी जगतोय की मी भगवंतासाठीही थोडासा वेळ काढून ठेवतोय? आणि भगवंतासाठी वेळ काढायचा म्हणजे काय, आपल्या स्वतःला आनंद मिळत नाही? स्वतःला आनंद मिळवावा, स्वतःला आनंद मिळावा यासाठी तर भक्ती करायची असते. बघा, जेव्हा तुम्ही दोन मिनिटं मंदिरामध्ये जाता आणि भगवंताच्या चरणी नतमस्तक होता, तिथे शांत वातावरणामध्ये बसता, तेव्हा तुमच्या मनातील असंख्य टेन्शन, असंख्य विचार निघून जातात. तुम्हाला तिथे फ्रेश वाटतं आणि तुमचं मन तिथे प्रसन्न होतं. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, स्वतःचं परीक्षण कर, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. बघा, तुम्ही याचा विचार करा की तुमचं आयुष्य निघून जातंय, तुमचा वेळ निघून जातोय आणि जर मला या संसारातून मुक्त व्हायचं असेल ना, तर भगवंताची भक्ती करावी लागेल, चांगलं काम कर्म करावं लागेल आणि मी निघून जातोय, संसाराचा भवसिंधू पारही करायचा आहे, मग त्याला पर्याय काय? तर भगवंताची भक्ती करा. भगवंताच्या भक्तीने तुम्हाला आत्मिक आनंद मिळेल आणि आत्मिक आनंद मिळाला ना मायबाप की मनुष्य ऑटोमॅटिकली आपोआप समाधानी होतो. आणि जो मनुष्य समाधानी असतो ना, त्याच्याच चरणी सुख लोटांगण घालतं, हे कधीच विसरू नका. बघा, या तुकोबा रायांचा क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू हा ओळीचा जो अर्थ आहे तो एखाद्या अथांग पसरलेल्या सागरासारखा आहे मायबाप. बघा, तुम्हाला ही ओळ अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं तुमच्या आयुष्यामध्ये जगत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव, या सगळ्या गोष्टींना गवसणी घालणारी ओळ आहे. बघा, ज्याप्रमाणे एखादा विद्यार्थी त्याला परीक्षेमध्ये पास व्हायचा असेल, त्याला परीक्षेमध्ये पहिला क्रमांक आणायचा असेल, त्याला मायबाप एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या देशाचं गोल्ड मेडल जिंकायचं असेल तर त्याला तुकोबा रायांची ही ओळ कायम लक्षात ठेवायला पाहिजे. क्षणाक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला, प्रत्येक मिनिटा मिनिटाला याचा विचार कर की बाबा मला परीक्षामध्ये एक नंबर यायचे, मला नोकरी लागली पाहिजे आणि मला ती नोकरी पास व्हायची आहे.
तरावया पार भवसिंधू म्हणजे काय? जर ती परीक्षा मला पार पास व्हायची आहे, त्याच्यामध्ये मला एक नंबर यायचंय, तर मला विचार करावा लागेल, स्वतःचं आत्मपरीक्षण करावं लागेल आणि मला स्वतः मी किती अभ्यास करतोय, मी माझ्या अभ्यासाकडे किती लक्ष देतोय, माझा अभ्यास किती चांगल्या प्रकारे चालू आहे, या सगळ्या गोष्टींचं आत्मपरीक्षण करण्याचं जे संदेश इथे तुकोबाराय देताय तो प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये लागू होतो मायबाप. बघा, आजच्या काळामध्ये या ओळीचा उपयोग कसा होईल ते मी तुम्हाला सांगतो. बघा, ज्याप्रमाणे रोज सकाळी आपण उठल्यानंतर दहा मिनिटे मेडिटेशनला बसा, शांतपणे ध्यान करा आणि तिथे विचार करा, मी जे आयुष्य जगतोय त्याच्यामध्ये मला आनंद मिळतोय? बरं, मला आनंद मिळत नसेल तर मी आनंद भेटावा याच्यासाठी काय केलं पाहिजे? तुमच्या जीवनामधील असंख्य गोष्टीचं समाधान म्हणजे आत्मपरीक्षण आहे मायबाप. त्या आत्मपरीक्षणाने तुम्हाला कुठल्याही संकटामधून बाहेर निघण्याची किंवा त्या संकटाशी दोन हात काढण्याची ताकद मिळते मायबाप. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य मोबाईलमध्ये जास्तीत जास्त टाइम वाया घालवत असेल तर तेव्हाही ते तुकोबा रायांचं या ओळीमधला दिलेला संदेश लागू होतो, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. जर तू मोबाईलमध्येच तुझा टाइम वेळ वाया घातला तर तुझ्या जीवनामध्ये तुला जर नोकरी करायची असेल, तुला कुठलं काम करायचं असेल तर तू तुझा वेळ फुकट वाया घालू नको. त्या वेळेचा सदुपयोग कर आणि तो सदुपयोग केला तरच तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल, असं या ठिकाणी माझे तुकोबाराय म्हणताय. बघा, प्रत्येक क्षणाला याचा विचार करा की आपण कालच्या पेक्षा आज चांगले कसे आहोत. हे कलियुग आहे मायबाप, याच्यामध्ये हे धावपळीचं जीवन आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक व्यथा आहेत आणि त्या व्यथांपासून मुक्ती पाहिजे असेल तर अध्यात्म आहे आणि अध्यात्मामध्ये तुकोबारायांचा गाथा माझ्या माऊलींची ज्ञानेश्वरी आहे मायबाप. बघा, जेव्हा तुम्हाला वाटेल की मला मानसिक समाधान पाहिजे तेव्हा दररोज दहा मिनिटे का व्हायना ध्यानाला बसा, तुकोबारायांचा एखादा अभंग वाचा, त्याच्यामधून तुम्हाला मानसिक समाधान मिळेल.
आणि मानसिक समाधान मिळलं तर तुम्हाला आनंद मिळेल. हे मनुष्य जीवन आहे. या मनुष्य जीवनामध्ये जर तुम्ही समाधान व्यक्तच नाही केलं तर तुम्हाला कधीही समाधान लाभणार नाही. बघा, ज्याप्रमाणे एखादा मनुष्य पुण्यामध्ये पंधरा हजार रुपये ची नोकरी लागाव या दृष्टिकोनातून पुण्याला यावा आणि त्याला दोन लाख रुपये पगार व्हावा, तरीही त्याला चार लाखाची अपेक्षा उरते. एखाद्या मनुष्याने पन्नास लाखाचा एखादा फ्लॅट घ्यावा, परंतु तरीही त्याला दुसरं घर असावं ही जशाप्रमाणे अपेक्षा उरते ना मायबाप, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की मनुष्य जीवनामध्ये अपेक्षांचा डोंगर संपणार नाहीये आणि त्या अपेक्षेचा डोंगर संपणार नाहीये, त्याच्यातून तुला मुक्त व्हायचं असेल, त्याच्यामध्ये तुला आनंद शोधायचा असेल तर तू याचा विचार कर. आणि विचार काय कर, तर तू भगवंताची सेवा कर, अध्यात्माकडे लक्ष दे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. काय गोड ओळ आहे बघा. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. बघा, ज्याप्रमाणे हा देह नाशिवंत आहे, हे शरीर कुचकय, तुटकय, सडकय, एक दिवस जाणार आहे मायबाप. आणि प्रत्येक दिवशी आपलं एक दिवसाने वय वाढतंय. आपण एक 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 दिवस या आयुष्यातून कमी करतोय. आणि तुकोबाराय आपल्याला म्हणताय, अरे या शरीराकडे नाही लक्ष देता काय करा, तुम्ही या गोष्टीचं भान ठेवा की एक दिवस जाणार आहे. शरीराकडे लक्ष देऊ नका म्हणजे काय? तुकोबाराय असं नाही म्हणत आहे की तुमचे तुम-, तुम्ही तुमच्या शरीराला खाऊच नका, पिऊच नका, लक्षच देऊ नका. तुकोबाराय म्हणताय की जागरूक राहा, हा देह जाणार आहे. हे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचं सौंदर्य असेल, तुम्ही दिसायला चांगले असाल, तुम्हाला खूप शक्ती असेल, तुमची तब्येत चांगली असेल, परंतु कितीही महान माणूस असला ना तरी बी एक दिवस जायचंय बरं मायबाप. आणि हे सगळं काही क्षणिक आहे. तुम्ही कमवलेला पैसा क्षणिक आहे, तुम्ही कम-, कमवलेली संपत्ती क्षणिक आहे, तुम्ही कमवलेले अनेक गोष्टी क्षणिक आहे. गाडी आहे, बंगला आहे. तर तुम्हाला या सगळ्यातून मुक्त व्हायचं असेल, तुम्हाला खरी सुख शांती कमवायची असेल तर काय करा, अध्यात्माकडे लक्ष द्या, भगवंताच्या सेवेकडे लक्ष द्या. तुकोबा तुकोबाराय ज्याप्रमाणे इथे म्हणतात, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. काय गोड ओळी आहे. तुम्ही जर एका गोष्टीचा विचार केला तर देह नाशिवंत आहे मायबाप.
तुम्ही आज कितीही भांडणं करा, तुम्ही आज कितीही एकमेकांशी भांडा, परंतु आज गेलेली व्यक्ती तुम्हाला परत दिसत नाही मायबाप. त्यामुळे काय करा, भावाभावामध्ये प्रेम ठेवा, बहिणी बहिणीमध्ये प्रेम ठेवा, मायबापांची सेवा करा. आणि काय करा माहितीये, अहो जोपर्यंत आहे तोपर्यंत एकजुटीने राहा. कारण एखादा म्हटला की मी तुम्हाला पाच करोड रुपये देतो माऊली, परंतु तो काल माझे भाऊ बहीण चुलता पुतण्या वडील कोणी गेलंय ते मला परत आणून द्या, तर जगातला कुठलाच माणूस ते परत आणू शकत नाही मायबाप. त्यामुळे आहे तोपर्यंत सेवा करा, आहे पर्यंत तोपर्यंत जपा, आहे तोपर्यंत तुम्हीही आयुष्यामध्ये आनंद घ्या. कुठल्या टेन्शनमध्ये जगताय? अहो जे भगवंताच्या मनात आहे तेच होणार आहे. तुम्ही आयुष्यात काही करा, जर नियतीच्या मनात नसेल, भगवंताच्या मनात नसेल ना, तर काही केलं तरी ती गोष्ट आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे तुकोबाराय प्रत्येक अभंगामध्ये आत्मिक शांती आणि आत्मिक सुखाचा विचार करा असा संदेश देत आहे आपल्याला. फक्त पैसा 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 संपत्ती याच्याकडे धावत बसू नका. माणसं जपा, एकमेकांना प्रेम द्या, एकमेकांना वेळ द्या. हेच तर आज या जीवनामध्ये घ्यायचंय. आणि संपत्तीचा माज नाही आला पाहिजे, संपत्तीचा गर्व नाही झाला पाहिजे. साधेपणा हेच तुकोबारायांच्या प्रत्येक अभंगातून आपल्याला शिकायला मिळतं. ज्याप्रमाणे आजकालचे लेखक लिहितात, टाइम is a मनी, नाही तर टाइम is a life. म्हणजे काय करा, लोक म्हणतात की टाइम is मनी म्हणजे वेळ वाया घालू नका, हे आजकालचे सुविचार. परंतु माझ्या तुकोबारायांनी चारशे पाचशे वर्षापूर्वी लिहून ठाव ठेवलं की नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ, सावधान क्षणोक्षणी हाचि करावा विचार. बघा, तुकोबारायांनी आपल्याला जागृत केलं. चारशे वर्षापासून आतापर्यंत आणि आतापासून तर येणाऱ्या लाखो पिढ्यांपर्यंत तुकोबारायांचे अभंग तसेच राहणार आहे मायबाप. त्यामुळे आयुष्य वाया घालू नका, चांगले सत्कर्म करा, आपली माणसं जपा. बघा, कितीही संपत्ती कमवा तरी मनुष्याला त्या मशानभूमीमध्ये जाळलं जातं, गावाबाहेरच त्याचं घर असतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा गर्व करू नका, एकमेकांना प्रेम करा, एकमेकांसोबत राहा आणि आनंदी आयुष्य जगा. हेच आपण या तुकोबारायांच्या अभंगातून शिकलं पाहिजे. ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणले की बाबा ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणले की बाबा तुम्ही विचार करा, आणि विचार कसला करा? विचार या गोष्टीचा करा की माझा देह जाणार आहे, मी त्या आहे त्या आयुष्यामध्ये कुठले चांगले काम केले पाहिजे. बघा, लोक म्हणतात ना, वेळ कोणासाठीच थांबत नाही. त्याचप्रमाणे आत्ताच विचार करा. जर एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या गोष्टीत यश संपादन करायचं असेल तर त्याने आजपासून प्रयत्न करा. तुकोबारायांचे अभंग हे लहानांपासून मोठ्यापर्यंत आणि मोठ्यांपासून म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उपयोगी येतात. त्यामुळे तुकोबारायाच्या अभंगामधून तुकोबाराय आपल्याला जागृत करतायत की काय करा, तुमचं कार्य तुम्हाला सफल करायचं असेल तर आत्तापासून त्याच्या विचारामध्ये त्याच्यासाठी कार्यरत राहा, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, संत समागमी धरुणी आवडी करावी तातडी परमार्थाची. बघा म्हणजे काय, तुकोबाराय म्हणताय संतांच्या संगतीने आणि आवडीने परमार्थ करा, उशीर करू नका. मी वेळोवेळी म्हणतोय की आयुष्य जाणार आहे. बघा आता संतांची संगत म्हणजे कोणाची संगत मायबाप? चांगल्या लोकांची संगत करा, जे ज्ञान देतील, जे ज्ञानी आहेत, भगवंताचे भक्त आहेत, ज्यांच्या मनामध्ये एकमेकांविषयी प्रेम आहे, स्नेहभाव आहे, अशा लोकांची संगत करा. त्यांच्या सहवासातून तुमचे विचार शुद्ध होतील, तुमचा स्वभाव नम्र होईल, तुमची वाणी पवित्र होईल, तुम्ही गोड बोलाल, तुमची भाषा सुधारेल, तुमचं जीवन सुसंस्कृत होईल आणि तुमच्या आत्म्याचं कल्याण होईल. कारण ते तुम्हाला परमार्थाचं परमार्थ करण्याचा संदेश देतील. तुम्हाला आत्म्याचं कल्याण होईल, तुम्हाला मोक्षाचा मार्ग सापडेल. त्यामुळे काय करा मायबाप, संतांची संगती करा. संत समागमे धरुणी आवडी करावी तातडी परमार्थाची. त्यांच्या संगतीत राहा, तुम्हाला भगवंताची आवड लागेल, तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तुम्ही समाधानी राहाल, तुमचं आयुष्य आनंदी होईल. त्यामुळे काय करा मायबाप, त्यामुळे त्या लोकांच्या संगतीत राहा, संतांच्या संगतीत राहा. आणि संतांच्या संगतीत का बरं म्हणतात तुकोबाराय? कारण संत हे ज्ञानी असतात, संत हे स्वार्थी नसतात, संत हे सन्मार्गाला लावणारे असतात. ज्याप्रमाणे तुकोबारायांनी गाथा लिहिला आणि तुम्हा आम्हाला ज्ञानाचा अखंड भव्य असा सागर दिला ना, त्याचप्रमाणे संत आपल्या आयुष्यामध्ये वेळ येईल तेव्हा ज्ञान देतात, तेव्हा सल्ले देतात आणि आपल्याला सन्मार्गाला लावतात. त्यामुळे त्या संतांच्या संगतीमध्ये जा. बघा, आजच्या काळात आपण काय विचार घ्यायचा आहे. आजच्या काळामध्ये जीवन जगत असताना हे जग कलियुगाकडे चाललेलं आहे. वेगवेगळ्या घटना घडताय. संगत चांगली नसेल तर चांगले चांगले पोरं बिघडले जात आहे. वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून लोक दारू प्यायला सुरू करताय. तर तुकोबाराय म्हणताय, काय करा, सज्जनाची संगत करा रे मायबाप. वेळ जातो आणि एकदा वेळ निघून गेली ना की ती परत येत नाही. तुम्ही ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याचं शिक्षणाचं वय निघून गेलं आणि त्यानंतर त्याने कितीही पश्चाताप केला तरी त्याला शिकता येत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, वेळेला खूप किंमत आहे मायबाप. तुम्ही काय करा, वेळेचं भान ठेवा, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहा, स्वतः चांगले विचार, आचरण चांगलं करा, स्वभाव नम्र ठेवा आणि सुसंस्कृतपणे जीवन जगा, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. आणि जर तुम्हाला संगत चांगली पाहिजे असेल तर संत संग हा सगळ्यात उत्तम आहे, तेच सर्वात अतिउत्तम प्रवेशद्वार आहे असं या ठिकाणी तुकोबाराय म्हटले. बघा, आज तुम्हाला चांगले विचार, चांगले आचार घ्यायचे असतील तर काय करतात? चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगले कीर्तन ऐका आणि गाथा, ज्ञानेश्वरी या गोष्टी फक्त वाचूच नका, तर त्या आचरणात आणायचा प्रयत्न करा. बघा, या कलियुगामध्ये मनुष्याचं आयुष्य सुखी, समाधानी आणि सुसंस्कृत ठेवायचं असेल तर गाथा आणि ज्ञानेश्वरीची खूप गरज आहे मायबाप. हेच तुम्हाला पुढे घेऊन जातील, तुमचं आयुष्य समृद्ध करतील. त्यामुळे नोकरी, पैसा ह्या सगळ्या गोष्टींसोबत कमीत कमी पंधरा मिनिटं तरी त्या गोष्टींचं वाचन करत चला. त्या गोष्टी तुम्हाला समाधान देतील, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे हे लोकीच्या व्यवहारे नये डोळा धुरे भरून राहू. म्हणजे बघा, तुकोबाराय म्हणताय दुनियाच्या व्यवहारांनी डोळ्यात धूर भरून अंध होऊ नका. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या मनुष्याच्या डोळ्यामध्ये धूर जावा आणि त्याला समोरचं सगळं काही दिसेनासं व्हावं, त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की या लोकीच्या व्यवहाराने तुम्ही अंधधुंद होऊ नका. फक्त पैसा, मान सन्मान, सोशल स्टेटस या सगळ्यांनी आपल्याला जणू अंधाराचं पांघरून घातलंय. तुम्हाला समोर काय चाललंय, तुमचं आयुष्य निघून जातंय, आपण काय करतोय हे कळत नाहीये. बघा, केवळ पैसा हे जीवन नाही, तुमच्या आत्म्यास शांतीही पाहिजे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. आजच्या जीवनामध्ये धावत असताना मनुष्याला पैसा खूप आहे हो, पण मनुष्याकडे मानसिक समाधान नाही. बघा, ज्या मनुष्याला पाच हजार रुपये मिळतात तोही गावाकडे राहून समाधानी राहतो, पण पुण्यामध्ये पाच लाख महिना असूनही काही काही लोकांना समाधान भेटत नाही. त्याचं कारण हे मायबाप की फक्त आणि फक्त धावपळ, अपेक्षा, आणि अपेक्षा वाढल्या की मनुष्याचं समाधान कमी होतं, आणि समाधान नसेल तर माणसाच्या आयुष्यात शांती लाभत नाही. हेच आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय सांगतायत. आणि तुम्हाला आत्मिक शांती पाहिजे असेल तर परत परत तुकोबाराय आपल्याला जागृत करतायत की अध्यात्माची कास धरून पुढे चला, अध्यात्माचं बोट धरून पुढे चला, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, तुकोबारायांच्या अभंगातून आपण शेवटचा संदेश काय घ्यायचा, तर शेवटचा संदेश हाच घ्यायचा, मायबाप काय करा, वेळ निघून जातोय, त्यामुळे त्या प्रत्येक वेळेचं भान ठेवा, पैसा जपून वापरा. आज आपल्याकडे पैसा येतोय परंतु उद्या येईलच याची शाश्वती नाही, आणि उद्याच्या पैशाच्या जीवावर आज कर्ज करू नका. आजच्या जीवनावर कर्जाचा खूप मोठा परिणाम होतोय. लोक आत्महत्या करतायत, लोक कर्ज बाजारी होतायत, टेन्शनने अनेक प्रकारच्या गोष्टी घडतायत. त्यामुळे काय करा, कर्जमुक्त राहा. पैसा हे सगळं काही नाही, पैसा कमवा, खूप पैसा कमवा, पण त्यातून आनंदही घ्या, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. वेळोवेळी आत्मपरीक्षण करा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, हाच तुकोबारायांचा आजच्या जीवनामध्ये घ्यायचा तो संदेश. बघा, बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला तुमचा मुलगा म्हणून क्षमा करा मायबाप. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माझ्या संत तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो, माऊलींच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.